कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर welcome to another new vlog. तर चला, आजच्या व्लॉगमध्ये आपण मस्त रेसिपी पाहणार आहोत. पाठीमागे कालच्या व्लॉगमध्ये मस्त रानातली भाजी वगैरे फ्रेश तरकारी पाहिली होती. तर आजच्या व्लॉगमध्ये एक स्वीट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्लॉग एंडपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही बरं. तर चला, आज घेतलेत आपण दामट्याचे लाडू बनवायला. पाठीमागे मी किती ह्याचे लाडू बनवले होते, शेवचे लाडू बनवले होते. तर आखाड सुरू होण्याच्या अगोदरच मी आखाड तळलेलं होतं, पण आता खऱ्या अर्थाने आषाढ तळला किंवा आखाड तळणी म्हणतात, तर ते आता आपलं सुरू झालेलं आहे. तर तशा आळूच्या वड्या, कोथिंबीरीच्या वड्या बऱ्याच वेळा झाल्या, तर ते कायमचं तळणी तुळणी चालू राहते. पण आज बघा खऱ्या अर्थाने आखाड तळायला घेतलेला आहे. तर I hope so तुम्हाला व्लॉग आवडेल. माझी बेसनाच्या लाडू म्हणजे दामट्याच्या लाडूची पद्धत तुम्हाला आवडेल. कोणी कोणी अशा पद्धतीने करतं त्यांनी कमेंटमध्ये लवकर मेन्शन करायचं बरं, आणि व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. तर चला, आता मी पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते, व्लॉग कंटिन्यू करा.
तर आजच्या लाडूचं आपलं प्रमाण आहे 1 किलो बेसनचे लाडू, त्याला 1 किलो साखर पण यूज केली, म्हणजे जवळजवळ ते 2 ते 2.25 किलोच्या दरम्यान भरणार. म्हणजे मला वाटतं 100च्या आसपास हे लाडू बनले होते, 98-99च्या आसपास हे लाडू झाले होते. ते पण मीडियम आकाराचे, जास्त छोटे नाही, जास्त मोठे नाही. तर सर्वात अगोदर बघा, बेसन 1 किलो घेतलेलं आहे आणि ते असं कणिक जशी भिजवतो तसं थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं. जास्त पाणी एकदाच ओतायचं नाही आहे, कारण एकदा ओतलं तर मग ते पातळ होण्याची पण शक्यता असते. त्यामुळे लागन तसं काय म्हणतात पाणी ओतायचं आणि आपण पुरीला कसं कणिक भिजवतो सेम तसंच भिजवायचं. तर मग आता हे कणिक पूर्ण असं भिजवावं लागतं आणि खरंच खूप मेहनत असते बरं, कारण हे पीठ ना इतकं चिकट असतं बेसन पीठ की ते हाताला खूप चिकटतं आणि ते पाण्याने तर निघतच नाही. नॉर्मली गव्हाचं पीठ तरी निघतं, पण हे पीठ काय अजिबात निघत नाही. तर असं ताटाचं वगैरे पण मस्त उलटण्याने काढून वगैरे घ्यायचं आणि मस्त एकदम क्लीन क्लीन मळून घ्यायचं, अजिबात ताटाला वगैरे ठेवायचं नाही बरं का पीठ. तर आता सुरुवातीला असं घ्यायचं मळून मळून, त्यानंतर बघा असं मी तेल घेतलेलं आहे, तेलाने मग एकसारखं येतं आणि बाइंडिंग पण खूप छान येते आणि थोडंफार काय हाताला लागलेलं असेल ते पण तेलामुळे निघतं. तर त्याच्यानंतर बघा असं पीठ थोडंसं मुरलं ना, मग त्याचे असे मोठे मोठे गोळे करायचे. आता मी छोटे छोटे जास्त केले नाही, कारण की ते शेवटी आपल्याला मिक्सरलाच बारीक करायचं आहे, त्याच्यामुळे जास्त छोटे मोठ्याच्या ह्याच्यात जायचं नाही. आपलं भांडं जेवढं मोठं आहे तितपत आणि तेल आपण किती ओतणार आहे त्याच्या अंदाजे ना, मग ते अशा मोठ्या मोठ्या पुऱ्या करून घ्यायच्या, म्हणजे दामट्या बरं का. याला दामट्याचे लाडू पण म्हणतात, कुठे मला नाही माहिती आहे, आमच्याकडे तर दामट्याचे बोलतात, तुमच्याकडे कशाचे बोलतात एकदा नक्की सांगा. आणि कोणी कोणी असे लाडू करतं त्यांनी पण कमेंटमध्ये नक्की बोला बरं का. शेवचे लाडू तर सगळ्यांना माहिती आहे, पण ही पण दामट्याची प्रोसेस आहे जी की एकदम मला तरी सोपी वाटते शेवच्या लाडूपेक्षा.
मी तर एकटी असले की असेच लाडू बनवते. तर हे बघा, अशा दामट्या तळून घ्यायच्या पूर्ण तेलात, कारण कढई पण मोठी होती, तेल पण जास्त होतं, त्यामुळे मग मोठ्या मोठ्या तळल्यात, कारण की मोठ्या मोठ्या बनवल्या आणि मोठ्या मोठ्या तळल्या, कारण की पटकन उरकतील ह्या हिशोबाने. कारण भरपूर टाईम पण किचकट वाटते प्रोसेस. आणि मला तर ना बऱ्याचशा लोकांच्या तोंडातून ऐकलं आहे की बाबा लाडू खूप वेळखाऊ पद्धत आहे किंवा लाडू म्हटलं की करायला खूप नको वाटतं बाकीच्या लोकांना. पण मला लाडू करायचा अजिबात कंटाळा येत नाही. आता का नको वाटतं ते तुम्हाला मी पुढे सांगते की पहिल्या काही कसं होतं, मिक्सर वगैरे नव्हता, काही नव्हतं, त्याच्यामुळे लोकांना हाताने चुरावं लागायचं आणि एकदम ते बारीक चुरावं लागायचं. जसं आजकाल आपण बघा मिक्सरमध्ये अगदी 5 ते 10 मिनटात बारीक करतो. त्यामुळं मला वाटतं पहिले लोक लाडू वगैरे म्हटलं की म्हणजे माझ्या आई तर लाडू म्हटलं की पप्पांचा हातभार तिला लागायचा, तेव्हा ती लाडू करायचे, असं व्हायचं. एकटी कधीच लाडू करत नव्हती, म्हणून मी बोलते ह्या गोष्टीवरून. पण आता सगळ्या म्हणजे गोष्टी वेळेत व्हायला लागल्या. तर आता कसं फास्ट सगळं इलेक्ट्रॉनिक वगैरे आलं आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही राहत बरं. मग आता बघा एवढ्या मोठ्या दामट्यांचा चुरा वगैरे रफली चुरा करून घेतला आणि त्यानंतर मिक्सरमध्ये असं सगळं बारीक करून घेतलं. त्यानंतर बघा 1 किलो बेसन घेतलं होतं, तर 1 किलोच बरोबर मी त्याच्यासाठी साखर घेतली आणि साखर बुडेल इतपतच पाणी टाकायचं. मी माझं काय तसं मेजरमेंट वगैरे अजिबात काही नसतं लाडूला, फक्त साखर बुडेल इतपत पाणी टाकायचं. आणि हे बघा ही जी साखरेची मळी ना बघा किती घाण आहे, तर त्याच्यासाठी मी पहिलं साखर विरघळून झाली ना मग दूध ओतलं होतं, त्याच्यामुळे ही मळी कडेला येते. तुम्ही लिंबू पण टाकू शकता आणि दूध पण टाकू शकता, तुम्हाला जे पॉसिबल आहे तुम्ही ते टाका. आणि ही अशी मळी काढून घेतली ना पाक एकदम असा स्वच्छ आणि एकदम असा पाण्यासारखा दिसतो छान छान. तर बघा एवढी सारी मळी निघलेली आहे. आणि त्याच्यानंतरचा हा पाक बघा कसा दिसतोय तो. आता पाक पण कसा चेक करायचा, सुरुवातीला आपण हातावरती बघायचं एक तार निघते का, एका तारेचा पाकात तर काही लाडू बनत नाहीत. तर माझं तर असं नाही आहे की मी तारेवरती पण कधी चेक करते, कधी कसा पण चेक करते. तर इथं मी साखरेमध्ये ते साखर विलायची वाटून मी ह्या लाडूचं जे आपण बारीक केलं होतं दामट्याचं त्याच्यात केलं. आणि त्याच्यानंतर हे बघा प्लेटमध्ये असं पाणी घ्यायचं आणि त्याच्यात लाडूचा पाक आपल्याला वाटतोय तसा सोडायचा, पण एकदा गॅस बारीक करून ठेवायचा बरं का शिजत आलं. आणि जेव्हा पाण्यामध्ये पाकाची गोळी बनते तेव्हा म्हणायचं की लाडूसाठीचा पाक परफेक्ट झाला आहे, असं तरी माझं गणित आहे. आता बाकीचे कसे पाक चेक करतात मला माहीत नाही, पण ही मी पहिल्यापासून पप्पांकडे ही पद्धत पाहिली, त्याच्यामुळे मी हीच फॉलो करते. मी इकडे तिकडे काय बघत नाही. आणि आजचे लाडू ना इतके भारी झालेत ना, काय विचारायलाच सोय नाही, कारण की सगळं मेजरमेंट एकदम छान झाले, साखर एकदम परफेक्ट झाली आणि मेन म्हणजे पाक जास्तही झाला नाही आणि कमी पण झाला नाही, हे महत्त्वाचं. तर आता बघा यात परत ड्रायफ्रूट वगैरे अवधूतच्या हातून जेवढे वाचलेले होते काजू बदाम तेवढे मी त्याच्यात टाकलेले आहेत. आणि त्याच्यानंतर अर्धा पाक टाकून घेतला. मी म्हटलं परत जास्त झाला तर ते मुरत ठेवण्या, जास्त झाला तरी हरकत नसते, पण मुरायला टाईम लागतो ते कोरडं व्हायला, म्हणून मी थोडं थोडं टाकते. आणि म्हणून बघा थोडं थोडं टाकला, पहिला अर्धा टाकला, नंतर परत राहिलेला टाकला. आणि एकदम मला खरंच आज इतकं भारी वाटलं ना की एकदम म्हणजे एकदम परफेक्ट झालं.
अगदी त्याच्यात मुरला पण आणि ते मुरून नंतर कोरडं पडतं आणि सुरुवातीला तर काही लाडू वळता येत नाही, त्याला रेस्ट तर द्यावाच लागतो. काही काही रात्रभर पण ओव्हरनाईट पण ठेवतात हे मिश्रण, पण मी 2 तासासाठी ठेवलं होतं कारण की मला द्यायचे होते भाचीसाठी, आमच्या ह्यांच्याजवळ पाठवून द्यायचे होते लाडू, त्याच्यामुळे. पण बघा इथे ओल्यात मी दाखवलं कसं आहे, तर ते जास्त चिकटही राहतं आणि ओलं असल्यामुळे जास्त असं दाबता येत नाही, ते लाडू असे व्यवस्थित वळत नाही. तर नंतर 2 तासांनी गॅप घेऊन बघा लाडू वळलेले आहेत एकदम छान पद्धतीने, एकदम मिश्रण असं मोकळं सुटसुटीत झालं, जसं पाहिजे तसं बाइंडिंग त्याला आलेलं होतं. आणि बघा आता लाडू पण किती छान झालेले आहेत आणि एवढे सगळे मोठे लाडू 1 किलोच्या बेसन पिठात झालेले आहेत. तर I hope so तुम्हाला व्लॉग आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि भेटू नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपले व्लॉग कंटिन्यू करा. चॅनलवरती फर्स्ट टाईम आला असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून अजून लोकांचा सपोर्ट आपल्या चॅनलला मिळेल. I hope so तुम्हाला हा ब्लॉग आवडेल, तर तुम्ही पण या लाडू खायला.